काय आंदोलन आहे?
मराठवाड्यासह हिंगोली जिल्ह्याचंही अतोनात नुकसान या अतिवृष्टीच्या पावसामुळे झालेलं होतं. त्यामध्ये आमचं सोयाबीन, कापूस, तूर, हळद हे सर्व पिकं वाहून गेली. तसेच आमच्या शेतीतली संपूर्ण माती खरडून गेली. सरकारकडून आम्हाला अपेक्षा होती की सरकार भरीव मदत करेल, परंतु सरकारनं 8500 रुपये त्या ठिकाणी घोषित केले आणि त्यातही शेतकऱ्यांच्या खात्यावर 2000, 3000, 4000 अशी तुटपुंजी मदत देण्याचं काम या सरकारनं केलं. त्यामध्ये आमचा दसरा तर काळा झालाच झाला आणि आमची दिवाळी काळी होणार आहे. म्हणून ही आम्हाला तुटपुंजी सरकारची मदत नको आहे. एवढं दुःख कमी होते की नाही होत, तर या सरकारनं आणखी एक दुःख आणि आमच्या दुःखावर मिठाचा घाव केला. आमचा सेनगाव तालुका आणि हिंगोली जिल्हा या अतिवृष्टीच्या जे काही आम्हाला अनुदानापासून जे काही मदत मिळणार होती, त्याच्यातूनही आमचा सेनगाव तालुका, हिंगोली जिल्हा वगळून टाकला. म्हणून या सरकारनं जे काय आम्हाला तोगडी मदत दिली, आमची शेतकऱ्यांची चेष्टा केली, तर ही मदत आम्हाला नको आहे. म्हणून ही मदत ही सरकारच्या तोंडावर आम्ही सर्व शेतकरी फेकून मारतो आणि ही सरकारच्या तोंडावर आम्ही ही मदत फेकून मारलेली आहे.
मुख्यमंत्र्यांनी आमच्या तोंडाला पानं पुसली, मात्र इथली जनता यांना माफ करणार नाही. पीक विमा नाही, यांच्या अतिवृष्टीची 2-2 हजार देता शेतकऱ्यांना, 2-2, 2 हजार नाही. मुळात या सरकारने जेव्हा पत्रकार परिषद घेतली तेव्हा कुठेतरी अपेक्षा आशा होती की हे सरकार कुठेतरी शेतकऱ्यांना मदत करेल, पण प्रत्यक्ष काल जेव्हा शासन निर्णय आला तेव्हा हिंगोली जिल्ह्यामधले दोन तालुके वगळल्याचं आमच्या समोर आलं आणि या अनुषंगानं शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम इथल्या राज्य सरकारनं केलेलं आहे. 2 आणि 3 हजारांना आमचं काही होणार नाही. द्यायची असेल तर आम्हाला हेक्टरी 18,000 रुपयाची तुम्ही घोषणा केली ती प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यावर द्या. 2,000 3 हजारांना आमची दिवाळी साजरी होणार नाही. म्हणून आम्ही जी काही 2-3 हजार रुपये मदत शेतकऱ्यांना मिळाली ती आणून या ठिकाणी फेकून दिलेली. येणाऱ्या काळामध्ये आम्ही याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करू, जेणेकरून सरकारच्या बुडाखालची वाळू सरकेल असं.
सेनगाव आणि हिंगोली तालुका वगळणाऱ्या या सरकारचं करायचंय का? तुटपुंजी निषेध असो.
शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत देणाऱ्या सरकारचा शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा मुर्दाबाद, मुर्दाबाद.
निषेध असो. निषेध असो. सरकार मुर्दाबाद.
तहसील प्रशासन मुर्दाबाद.
शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं असताना या सरकारनं 2-3 हजार रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर टाकले, म्हणून हे पैसे आम्ही सरकारच्या तोंडावर फेकून मारतो. आमचं सोयाबीन वाहून गेलं, आमचं तूर वाहून गेले, आमच्या कापूसातली माती वाहून गेले आणि या सरकारनं आमच्या तोंडावर 2-2, 4-4 हजार रुपये दिले, म्हणून हे पैसे आम्ही या सरकारच्या तोंडावर फेकून मारतो. हे पैसे आम्हाला पाहिजे नाही. या सरकारनं शेतकऱ्याची थट्टा लावली, या सरकारनं शेतकऱ्याची माती करणं लावली. एकतर महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये सगळा पावसानं हाहाकार केला. हिंगोली जिल्हा 80 ते 90%, 100% महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की हिंगोली जिल्ह्याचं पावसाने नुकसान झालं आणि त्यातल्या त्यात आमचा सेनगाव आणि हिंगोली तालुका या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आमदार, खासदार, पालकमंत्र्यांनी यांनी वगळून टाकला, म्हणून हे पैसे आम्हाला पाहिजे नाही. हे सरकारच्या तोंडावर आम्ही हे पैसे फेकून मारतो. हे सरकारनं पैसे घ्याव आणि त्याच्याच कामाला लावा. या 8,000 5,000मध्ये आमचं एक वर्षभर आमची शेती चालते का, आमचा संसार चालते का, हे आम्हाला या सरकारनं सांगाव. म्हणून आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जे काय अप्पर तहसील घोषित ओला दुष्काळामधून सेनगाव आणि हिंगोला तालुका वगळणाऱ्या या सरकारचं करायचं का? अरे, भरीव मदत न देणाऱ्या या सरकारचं करायचं का? शेतकऱ्यांना कर्जमुक्तीपासून वंचित ठेवणाऱ्या या सरकारचं करायचं का? मुर्दाबाद, मुर्दाबाद!
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद!
शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत देणाऱ्या या सरकारचं करायचं का? वापस घ्या, वापस घ्या!
केलेली मदत वापस घ्या!
वापस घ्या, वापस घ्या!
तुटपुंजी मदत वापस घ्या!
शेतकरी शेतमजूर एकजुटीचा! शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय! शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती हिंगोली आणि सेनगाव तालुका
झालीच पाहिजे. पाहिजे.
तर एवढ्या पैशात चालवून दाखवा. यांना एका महिन्याचं मोबाईलचं बिल 8,000, 9,000 आणि हे आमच्या शेतकऱ्याला 4 आणि 5 हजार रुपये त्या ठिकाणी दुष्काळी अनुदान देत आहेत. आम्हाला लाखो रुपये आम्ही आमच्या शेतामध्ये पेरले, आम्ही त्या शेतामध्ये नेऊन टाकले आणि ते आमचं सगळं या पाण्यात वाहून गेलं. परंतु या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला, या मंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना लाजा वाटत नाहीत. त्यांनी शेतकऱ्यांचं खेळणं करणं लावलं. शेतकऱ्या या ठिकाणी रोजच्या दिवसाला 7 ते 8 शेतकरी आत्महत्या करतात, परंतु या सरकारनं या शेतकऱ्याकडे लक्ष देणं सोडून दिलं, दुर्लक्ष करत आहेत. म्हणून हे पैसे आम्ही आमच्या मायच्या मंगळसूत्र या ठिकाणी घेऊन आलो. तेही मंगळसूत्र आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला देणार आहोत की हे मंगळसूत्र घ्या. आता आमच्याकडे दुसरं काहीच नाही राहिलं, हे मंगळसूत्र शिल्लक राहिलं होतं, ते मंगळसूत्रही घेऊन आलो आणि आता हेही घ्या. बाकी तर आमच्याकडे मोडायला काहीच शिल्लक नाही राहिलं, म्हणून हे मंगळसूत्रही घेऊन आलो. हे मंगळसूत्रही या ठिकाणी टाकतो आणि हेही या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी घेऊन जावं. आणि आता तरी यांना लाजा वाटतात का, हे तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राला कळू द्या की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री यायला 20-20 लाखाचा बेड लागते आणि हे आम्हाला 2-2, 4-4 हजार रुपये या ठिकाणी मदत आम्हाला देतात. ही मदत आम्हाला पाहिजे नाही. ही मदत आम्ही महाराष्ट्र सरकारच्या तोंडावर फेकून मारतो. एकतर आमचं प्रचंड नुकसान झालेलं असतानाही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी कयाधू नदीचा पूर पाहिला. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सेनगावमधले जे काही शेतकरी वाहून मृत्युमुखी पडले तेही पाहिले. महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांनी आमच्या हिंगोली आणि सेनगाव तालुक्यातले राहते घरं, आमच्या जनावरांचे कोठे, आमचे जनावर वाहून गेलेली पाहिली आणि अशी तुटपुंजी मदत हे सरकार आमच्या ही अशी तुटपुंजी मदत लागत नाही.
मागणी करण्यापेक्षा सरकारनं जे डिक्लेअर केलं होतं, म्हणजे CM साहेबांनी जे डिक्लेअर केलं होतं, आम्ही त्याच अपेक्षेनं होतो की CM साहेबांनी ज्या अर्थी हिंगोली जिल्हा हा 80-90% अतिवृष्टी झालेला म्हणून डिक्लेअर केलेला आहे, त्या अर्थी आम्हाला समाधानकारक मदत मिळेल. परंतु त्यांनी नेमकं हिंगोली जिल्ह्यामध्ये फक्त दोनच तालुके जाणीवपूर्वक वगळले. त्यामुळे आम्हाला त्यांनी जे तुटपुंजी मदत केलेली आहे की 3,000 4,000 पर हेक्टरी, ती आम्हाला नको आहे. त्यामुळे आज रोजी आम्ही अप्पर तहसीलसमोर ही सर्व रक्कम जे काय आमच्या खात्यात आली ती आम्ही वापस करत आहोत. आणि दुसरा विषय असा सांगायचा आहे त्यांना की याच हिंगोली जे दोन तालुके वगैरे याच दोन तालुक्यामध्ये कयाधू नदी जी हिंगोलीमध्ये येते, दुसरा सेनगावमध्ये येणारी पेनगंगा नदी आणि तिसरं येलदरी प्रकल्प, हे तिन्ही जे पाण्याचे स्रोत आहेत हे फक्त सेनगाव आणि हिंगोली तालुक्यातच असताना सुद्धा यांनी जाणीवपूर्वक हिंगोली आणि सेनगाव तालुका वगळलेला आहे. मला नाही वाटत की यांच्या माहितीनुसार जर कयाधू नदी ही हिंगोलीच्या बाहेरून निघत असेल कळमनुरी साईडला तर मग कदाचित आम्हाला माहीत नाही, परंतु हीच जर कयाधू नदी हिंगोलीच्या मागून निघत असेल, सेनगाव तालुक्यामधून जर हिंगोली तालुक्यामध्ये येत असेल आणि नंतर कळमनुरीमध्ये जात असेल तर यांनी निश्चितच आम्हाला ती मदत द्यायला पाहिजे होती. परंतु तरी असं मत आहे की त्यांनी जाणीवपूर्वक आम्हाला या दोन तालुक्यांना जाणीवपूर्वक वगळलेला आहे. नाकारतेपणा म्हणण्यापेक्षा मी एवढंच म्हणू शकतो की ज्या पद्धतीने त्यांनी तिकडं त्यांच्या मध्ये बांगर साहेब असो किंवा नवघरे साहेब असो यांनी त्यांच्या मतदारसंघात ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहून त्यांच्या बांधावर जाऊन त्यांनी जसा सर्वे केला त्याच पद्धतीने हिंगोली विधानसभा मतदारसंघाच्या आमदारांनी सुद्धा ठामपणे बांधावर जाऊन त्याचा सर्वे करायला पाहिजे होता. आणि ज्या पद्धतीने त्यांनी अधिकाऱ्याला दाब दडपण देऊन किंवा त्यांच्या पद्धतीने ज्या पद्धतीने सांगता येईल त्या पद्धतीने सांगितलं त्याच पद्धतीचा वापर आज यापूर्वी हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार जे मुटके साहेब आहेत यांनी करायला पाहिजे होता. परंतु आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या मते ते कुठेतरी कमी पडले, त्याचमुळे फक्त हिंगोली विधान मतदारसंघच यामधून वगळला गेलेला आहे.